तीन.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर.
श्री स्वामी समर्थ.
आज आपल्या या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देतोय, तर त्यासाठी आज सर पुण्याहून सदाशिव पेठवरून आलेले आहेत आपल्याकडं. स्वामी भक्त आहे सर विशेष म्हणजे. तर सरांनी आज आपल्या इथं येऊन फुलवातीच्या मशीनचं मार्गदर्शन घेतलं होतं. त्या मशीनविषयी माहिती घेतली आणि मार्गदर्शन घेतलं. त्यात या सरांनी त्या फुलवातीच्या मशीनवर आपल्या वाती करून बघितल्यात. या ताईंसाठी सर आलेले होते की त्यांना हे घ्यायचं होतं की अशा वाती पण त्यांनी करून बघितलं, ट्रेनिंग घेतलं आज. आणि आज सरांशी बोलून खूप छान वाटलं की आज सरांनी स्वामींविषयी खूप सारी छान माहिती आपल्याला सांगितली होती की पुण्यामध्ये सदाशिव पेठमध्ये दादांचं मठ पण आहे, आपल्या स्वामींचं मठ पण आहे. तर त्याविषयी आपलं आज नवीन माहिती मला समजली. आणि आज आपण दादांना विचारू की आज कसं वाटलं आपल्या माऊली उद्योगातून आणि स्वामींविषयी पण आज ते आपल्याला थोडी माहिती सांगतील.
नमस्कार, मी महेश रायरीकर. ॲक्च्युली स्वामींचा मठ म्हणलं तसं म्हणू नका, आपला तो घरच आहे आणि स्वामी आपल्या घरात नाही तर आपण त्यांच्या घरात राहतो. तसं ताईसुद्धा स्वामींच्या उद्योगात आहेत, स्वामींचा उद्योग चालवत आहेत, त्या सुद्धा ह्या आहेत. एक इथं स्वयंरोजगारी आहेत आणि महाराजांनी त्यांना कृपा अंकित केलेला आहे, त्यामुळे त्या खूपच चांगल्या आहेत. आणि मी एकंदर यांचा व्हिडिओ पहिल्यांदा गेल्या महिन्यामध्ये मी माऊली गृह उद्योगचा बघितला होता एका ग्रुपवर. तर त्यावेळेस मी आपलं जस्ट मला काय वाटलं यांच्या फुलवाती विकणं असेल म्हणून मी त्यांना एक व्हॉइस मेसेज केला होता की ताई मला फुलवाती 1000 लागतात तर तुम्ही देऊ शकता का? त्याच्यावर ताईंचा काहीच रिप्लाय नव्हता. ताईंना असं वाटलं की हे व्यापारी आहेत का घरगुती घेणार आहेत, त्यामुळे त्यांनी रिप्लाय नव्हता केलेला. पण त्याच्यानंतर माझी उत्सुकता वाढत गेली, कारण का त्यांनी मग मला त्यांच्या माऊली उद्योग त्या गृह उद्योगमध्ये मला समाविष्ट करून घेतलं आणि मग नंतर रोज त्यांचे रोजच्या रोज व्हिडिओ यायला लागले, मी ते रोज बघायचो. मग शेवटी माझ्या मिसेस तिला मी ही भक्ती हिला मी सांगितलं, तर आमच्या दोघांचं डिस्कशन झालं की आपण माऊली गृह उद्योगाला जाऊन भेट द्यायची. मी म्हटलं मग आपण दोघंच जाण्यापेक्षा आपल्याबरोबर अजून 4 लोकं जर असतील तर अजून बरं होईल, त्या लोकांचं पण बरं होईल. त्या उद्देशाने मी माझे परिवारातले श्री शिंदे सर आणि त्यांच्या पत्नी सौ शीतल शिंदे आणि माझे मित्र मंदार परांजपे, जे आता व्हिडिओ रेकॉर्डिंग करतायत त्यामुळे त्यांचा चेहरा दिसणार नाही आपल्याला, परंतु ते असं आम्ही सगळा ग्रुप करून पुण्यातनं इथं आलो. ताईंशी कंटिन्यू फोनवर आम्ही त्रास दिला त्यांना की आम्ही इथं आलो, तिथं आहोत, तुमचं कुठं आहे, हे सगळं करून शेवटी इथं पोचलो. आणि अतिशय सुंदर वाटलं की खरंच की महाराजांनी त्यांना काहीतरी एक काम सोपवलेलं आहे, त्या तन मन धनाने करतायत. आणि बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेर कर्नाटक असो, गुजरात असो, मध्य प्रदेश असो, हैदराबाद म्हणजे आंध्र प्रदेश असो, तेलंगणा असो, ह्या साईडला नाही, इव्हन त्यांचं अख्ख्या भारतात जावं प्रोडक्ट हे विकलं, ही मी त्यांच्या शुभेच्छा देतो आणि स्वामीचरणी प्रार्थना करतो की त्यांनी खूपच ते उद्योग वाढवावा आणि त्यांनी असंच सहकार्य महिलांना करावं आणि महिला याच्यातून चांगल्यापैकी उद्योग निर्माण करून स्वतःचं भवितव्य घडवावं, ही माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे आणि की स्वामींकडनं त्यांना आशीर्वाद आहेत असं मी म्हणतो. मी आशीर्वाद देणारा कुणी नाही, पण स्वामी देतील. अखंड त्यांच्या पाठीशी राहावेत आणि अखंड त्यांनी असंच मार्गदर्शन लोकांना करावं, हे माझं महिला गृह उद्योगसाठी शुभेच्छा आहेत त्यांना, असं मी हे करतो.
सर, आपल्या ज्या ग्रुपमध्ये स्वामी भक्त भरपूर आहेत, तर काही थोडंसं स्वामींच्या तुमच्या याच्यात जे आहे मठात आहे, तर त्याच्याबद्दल पण थोडी माहिती देतात की आपला स्वामी मठ कुठे आहे वगैरे असं.
ओके. आमचा स्वामी मठ म्हणजे जो आहे तो पुण्यामध्ये सदाशिव पेठ आहे. तिथं टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या शेजारी द ब साठे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये बिल्डिंग नंबर C, त्याच्यात पहिल्या मजल्यावर फ्लॅट नंबर 3मध्ये आपला मठ आहे. तो स्वामींचाच दरबार आहे. आम्ही कुणीही तिथले नाही आहोत, आम्ही फक्त सेवक आहोत. तसेच तुम्ही पण या आणि आमच्या महाराजांचं दर्शन घ्या. मग आमच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या उद्देशाने म्हणतोय की आमच्या म्हणजे त्याला सगळे आपण त्याच्यात आहोत, तर त्यांचं दर्शन घ्या एकदा आणि सगळ्यांनी त्याची रूपांकित व्हावं ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद सर. आज जसं सरांनी आपल्या या माऊली गृहउद्योगात येऊन जसं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या रूपाने आपल्याला याच्यामध्ये स्वामीच आलेच, कारण जो स्वामी भक्त असतो तो स्वामीच असतो. प्रत्येकामध्ये स्वामींचा हा अंश असतोच, म्हणजे प्रत्येकामध्ये स्वामी आहेतच.
नक्की.
त्यामुळे स्वामी आज दादा आल्यामुळे तर खूप छान वाटलंय आज. जसं दादा यांनी येऊन आपल्या याच्यात हे केलं, माहिती घेतली, तशी तुम्ही आपल्या या ज्या माऊली गृहउद्योगातून माहिती घेऊ शकता, ट्रेनिंग घेऊ शकता आणि तुम्ही तुम्ही घरी बसून एक छानसा गृहउद्योग सुरू करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.